नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे जु आपल्या जुन्नर तालुक्यातील आपटाळे इथल्या पी एच सी मध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. दहा वर्षापूर्वी हे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी नव्याने बांधण्यात आलं. नव्याने नाही म्हणणार, कारण की खाली एक जुनं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, पण ते मोडकळीस आलं होतं आणि शासनाने सगळीकडं एक मोहीम राबवली होती का प्राथमिक आरोग्य केंद्र कराय करायचं नवीन. त्यामुळं हे प्राथमिक आरोग्य केंद्र इथं घोगरेवाडी म्हणजे म्हणतात त्याला, इथं बांधण्यात आलं. अनेक ठिकाणी आहेत, फक्त दहा वर्ष झालेली आहेत. झालंय काय का ही सगळी जी पुणे जिल्ह्यामध्ये जी प्राथमिक आरोग्य केंद्र असतील ती या स्टाईलमध्ये अशीच बांधण्यात आलेली होती. आणि मला एका खूप मोठ्या अशा गैरव्यवहार किंवा घोटाळा त्याकडं मला आपलं लक्ष वेधायचंय. गेल्या आठ दहा दिवसापासून मला काही लोकांचे फोन आले, या ठिकाणी या प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरुस्ती काढलेली आहे. नक्की ही दुरुस्ती का काढलेली आहे हे मात्र काही लोक काही सांगत नाही. नक्की यात बिघडलं काय होतं हा प्रॉब्लेम होता. तर आता आपण इथं जर पाहिलं तर हे बघा, दोन हजार चौदा साली उद्घाटन झालेलं आहे याचं, म्हणजे आता दहा वर्ष झालेली आहेत. आणि अतिशय सुस्थितीमध्ये हे याचं बांधकामही चांगलं होतं आणि अतिशय सुस्थितीमध्ये होतं. खाली फरशी लादी वगैरे सगळं भारी होतं. हे बघा, इथं डॉक्टरांचं केबिन होतं, खाली चांगल्या कोटा फरशी वगैरे इतकं भारी सिस्टम असताना देखील आता हे बघा सगळं संयंत्र वगैरे प्युरिफायर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या होत्या, परंतु आता हे तोडण्यात आलेलं आहे. बघा, ही फरशी तीच आहे, ही फरशी आहे आणि सगळं एवढं चांगलं सुरेख असताना देखील इथं आता दुरुस्तीच्या नावाखाली एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी इथं खर्च केला जातोय. हे विनाकारण आतमधल्या सगळ्या टाईल्स आहेत का हे तोडलेले आहेत, हे सगळं खालचं तोडून टाकलेलं आहे. हे चौकटी व्यवस्थित होत्या, दरवाजे व्यवस्थित मध्ये होते, ह्या फरशांवरून तुम्ही अंदाज बांधा, हे सगळं एकदम भारी क्वालिटीचं होतं. पण त्याचं झालंय काय, इथं सुद्धा इथं या इथं इथं सुद्धा हे सगळं हे होतंय. बघा, इथं तोडून टाकलेलं आहे, चांगल्या स्थितीतलं हे युरिनल जे होतं ते बी तोडून टाकलेलं आहे. इथं खाली फरशा होत्या, ह्या तोडलेल्या आहेत. हे बघा, त्या आतमध्ये मांडण्या होत्या त्या, या इकडे त्या सुद्धा तोडून टाकलेल्या आहेत. म्हणजे आज ही स्थिती या दवाखान्याची इतकी उत्कृष्ट स्थिती होती, तरी पण हे तोडकाम चालू आहे. आतमधलं जे काही साहित्य आहे हे बघा, वरती पण दाखवा, ह्या आतमध्ये खिडक्या होत्या, सुस्थितीत होत्या, ते पण तोडून टाकलेले. सगळं याच्यातलं जे काही आहेत का साहित्य इकडे तिकडे फेकून देण्यात आले, फेकून म्हणजे ठेवून देण्यात आलेले आहे. हे पहा, आणि याच्या अक्षरशः त्यावेळी कोट्यवधी रुपयांचा खर्च शासनाने केलेला होता. आणि हे बघा, या इकडं आता या बिल्डिंगला झालंय काय नक्की, प्रॉब्लेम काय? इकडं बघा, हे चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, युरिनल आहे. आता शासनाने यांना मशीन पण दिलेले आहेत काही कपडे धुवायला. चला, ए क्यों तोड़ रहा है ये? क्यों तोड़ रहे हो ये?
बोला है तोड़ने के लिए।
क्यों ये क्यों खराब काम है क्या ये?
हाँ, ये खराब हो गया।
कैसा?
ये मर गया मसाला, इसका काम खत्म हो गया।
अरे भाई, ये खराब है क्या?
ये खराब नहीं है, ये खराब हो गया।
ये खराब हो गया? कैसे खराब हो गया ये?
हाँ। मेरे को क्या
खराब है कैसे तुमको समझ में आया ये खराब है?
अरे सर, ये खराब नहीं है, इसमें टाइल आएगा।
सेठ।
हाँ,
इसमें टाइल आएगा।
इसमें टाइल आएगा?
हाँ, ये दोबारा प्लास्टर करके टाइल आएगा।
तो पर निकाला क्यों ये?
ये निकाल के दोबारा प्लास्टर करके टाइल लगाएंगे इसमें।
जरूरी है क्या ये काम?
ये इस पे टाइल रुकेगा नहीं।
अरे पर ये काम जरूरी है क्या टाइल्स लगाना?
वो जो मा- बोलेगा वही तो होगा।
अभी तुम्हारा काम क्या है? काम करने का खाली, बराबर है ना?
हम्म, हाँ।
तो ये क- कब से काम कर रहे हो तुम?
हम लोगों का भी हो गए दस पंद्रह दिन।
पंद्रह दिन से काम कर रहे हो. अभी और क्या क्या निकलने वाला है?
अभी जो बताएंगे वही निकालेंगे।
हाँ ना, कौन ठेकेदार है तुम्हारा?
वो किरण.
किरण का नाम है क्या पूरा याद?
किरण कुमार.
किरण कुमार. अच्छा, तर मग आता हे सांगायचंय, आता ही लोक काय बिचारी काम करते, त्यांना काय घेणं देणं नाही. ते म्हणले सोन्याचा दरवाजा लावा तर ते लावून देतील. पण हे सगळं एकदम सुस्थितीत असताना फक्त आता हे फॅशनबाजीच्या नावाखाली फरशा लावायच्या याच्यासाठी या सरकारनं हे जे नालायक जे अधिकारी या सरकारने बसवलेले आहेत, हे नालायक अधिकाऱ्यांनी काय केलं की इथले दरवाजे, चौकट्या वगैरे सगळ्या तोडून टाकल्या. सगळ्या व्यवस्थित होत्या, खालच्या फरशा सगळ्या उ- उखडून टाकल्या आणि आता ते म्हणतात की नवीन फरशा बसवायच्या. तुम्हाला दाखवायचं आहे काय की या ठिकाणी ही सगळी खालची फरशी, लादी सगळी उखडून टाकलेली आहे. हे सगळं केलेलं आहे आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी खर्च करण्यात येत आहे. याच्या कोणताही इंजिनियर नाही देखभाल करायला. हे काम कुणी मंजूर केलंय, कुणी मागणी केली हे देखील माहीत नाही. हे पहा, अशा पद्धतीचं सगळं वाटोळं करायचं काम या ठिकाणी सुरू आहे. हे सगळं प्लॅस्टर काढून टाकलं. प्लॅस्टर नाही, हे बघा जरा, ही जी फरशी होती हे पूर्ण याला अं, ही फरशी होती अख्ख्या रूमला, ही अख्खी फरशी काढून टाकलेली तोडून तोडून आणि याच्यावर आता परत प्लॅस्टर करणार आणि आता सफेद फ- फरशीच्या ऐवजी दुसऱ्या कलरची किंवा दुसऱ्या डिझाईनची फरशी लावणार आणि एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा चुराडा या ठिकाणी होणार आहे. या इथं ऑपरेशन थिएटर आहे किंवा आपलं हे आहे जिथं महिला प्रसूती होतात ते आहे. अशा पद्धतीनं हे भंगार कामं ही अधिकारी, ही नालायक जात अधिकारी नावाची ही करतीये. हे पहा, आणि सगळा दवाखाना खाली केलेला आहे. इथं सेम परिस्थिती आहे. पहा, सेम सिच्युएशन. काय गरज होती?
अतिशय चांगल्या पद्धतीची लादी होती, टाईल्स होत्या, व्यवस्थित होतं, तरी देखील हे तोडून टाकलेलं आहे मॉडर्न करण्याच्या नावाखाली. आणि हे कशासाठी मॉडर्न करतात यांना? आणि आज पेशंटला आज इतके हाल आहेत का डॉक्टर नाही, जेवढ्या संख्येने नर्स पाहिजे ते नाही, आणि हा फालतू खर्च या ठिकाणी सरकार हे करतंय. हे पहा, आता हे बी तोडून टाकणार, हे बघून घ्या शेवटचं. हे पहा, आता हे बघा, ते म्हणत होता फरशी वाचती, आता कुठं फरशी वाचती आहे जरा बघा, खालून दाखवा जरा व्यवस्थित. एकदम प्लेन फरशी टाकली होती आणि दहा वर्ष बी नाही ना झालं हे इमारत होऊन, हो दहा वर्षातच वाटोळ करायचं चालू झालेलं आहे. हे पहा, ही ही या अधिकाऱ्यांनी हा नालायकपणा या अधिकाऱ्यांचा, आणि यांनी यांचे हप्ते टक्केवारीसाठी विनाकारण कामं दिलेली आहेत. तर मी अधिक माहिती घेतली ज्यावेळी मी इथल्या बांधकाम चे विभागाचे आहेत इंजिनियर, तर नाव मला आठवना, हे बघा, तर त्यांना मी फोन केला, म्हटलो हे काम कसलं आहे बाबा? ते म्हटले आम्हाला पण माहित नाही, फक्त हे असं असं काम आहे. म्हटलो मग हे काम तर तोडलंय. तर ते म्हणाले का हे आमच्या पण वरून काम येते, आम्हाला बी विश्वासात घेतलं नाही, मागं हे होईल. तर अशी ही सिच्युएशन आहे. आणि काय झालंय, चला आता हे सगळं हा लादी बिदी हे सगळं तोडून इथं ढिगारा ठेवलंय आणि अख्खं हॉस्पिटल हे खाली केलेलं आहे. आणि यांच्या या मूर्खपणामुळं त्या लोकांना किती त्रास सहन करावा लागतोय जरा आपण बघूया तिकडं. आणि ते जिथं क्वार्टर होती लोक जी राहायची, आता तिथं यांनी हॉस्पिटल बनवलेलं आहे. सरकारी पैशाचं कसं वाटोळं करायचं हे आहे. आणि हे काही इथलेच काय आपटाळ्यापुरतं मर्यादित नाही. हे मला असं कळलं का जुन्नर तालुक्यामधल्या सहा पी एस सी याच्यामध्ये घेतलेले, प्रत्येक पी एस सी साठी पावणे दोन कोटी रुपये खर्च करण्यात येत आहे. फक्त काय करायचं, मॉडर्न करायचं, सफेद लादी काढायची आणि दुसरी लावायची. आणि असा मग आता इथे लोक आहेत, आपण विचारू कसं होतं ते, कुठं तुम्ही हॉस्पिटल तयार केलं आता,
आतमध्ये
काय आहे का इथं काय सगळं व्यवस्थित?
सगळंच सगळी सोय केली.
तुमचं सामान तर इकडेच पडलंय.
कुठलं सामान?
समजा तिथं काही वॉशिंग मशीन असतील किंवा काही यंत्र असतील, कपाट असतील,
ते शिफ्ट शिफ्ट करायचे ना.
शिफ्ट करायची आहेत. मग काय झालं होतं काय इथं नक्की?
ते आम्हाला नाही माहित.
मग हे काय बरोबर नव्हतं का लाद्या?
ते आमचा काही संबंध नाही याच्याशी.
नाही नाही, चांगलं होतं का खराब होतं?
नाही तर वरून मॉडेल करायचं आले म्हणलं तर जसे अधिकार सा- त्यांना सांगितले तसं सांगितले असते, करत असतील ते.
वरून आले म्हणून करायचं. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही.
मग आधी होतं त्याला काय अडचण होती?
नाही, आम्ही नाही काही सांगू शकत. आता वरच्या स्तरावर काय आदेश आले त्याप्रमाणे.
त्यांना मॉडेल बनवायचं होतं.
हा,
त्यांनी वेगळं बनवायचं होतं.
वेगळं कशासाठी?
हम्म. ते आपल्याला काय माहिती नाही, वेगळं बनवायचं म्हणून त्यांनी वरूनच आले, ते बनवा लागले.
पण तिथं काय गरज आहे का बाबा? हे चांगलं होतं इतकं भारी, तर मग काय गरज, काय वाटतं तुम्हाला?
थोडंफार काहीतरी त्यांना अडचण वगैरे वाढत अस- असेल ना तिथं, रूम रूमची वगैरे.
हा का?
हम्म.
काय रूमची वगैरे अडचण होती का नर्स? काय असं रूम चुकीच्या ठिकाणी किंवा काय?
नाही, मॉडेल म्हणून वेगळं काहीतरी हटके करायचं असेल, जणू काय प्रायव्हेट वगैरे सेक्टर असतात तशा पद्धतीने काहीतरी करायचं असेल.
तर हे काहीतरी हटके करायचंय आणि हटके करण्याच्या नादामध्ये हा शासनाचा पैसे असे उधळपट्टी या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि मॉडेल मॉडेलच्या नावाखाली हे जे होतं ना, हे पहिलं पण मॉडेलच होतं सगळे. तुम्ही पीएससी पाहिलं ना, हे मॉडेलच्या धर्तीवर सगळे केलेले आहेत. परंतु आता यांना अजून मॉडेल करायचंय आणि मॉडेलच्या नावाखाली सरकारी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचे एका याच्यासाठी, म्हणजे असे सहा असतील, जिल्ह्यात किती असतील त्याचा हिशोब नाही, त्याचे मोजत नाही. अशा परिस्थितीचा हा खर्च या ठिकाणी सुरू आहे. आणि याला कोण कंट्रोल असणार कोण आहे? आमदार खासदारांनी हे बघावा आणि याच्यावर नियंत्रण ठेवावा, याच्यावर नीट व्यवस्थित कारवाई करावी. आणि हा जर खर्च हा विनाकारण केला आहे याची वसुली व्हावी अशी आपण मागणी करतो. JUNNAR TIMES, गोगरेवाडी, आपटाळे, तालुका जुन्नर.